मंगलमय शुभेच्छा. भाजप नेते शिवाजीराव पाटील हे दरवर्षी विकास कामे व सामाजिक कार्यासह सांस्कृतिक कार्यातही अग्रेसर असतात. दहीहंडी, होम मिनिस्टर, गणेशोत्सव स्पर्धा, किल्ले स्पर्धा असे विविध स्पर्धा ठेवून उत्सव साजरा करत असतात. याविषयी ही स्वामी प्रतिष्ठानतर्फे तब्बल एक लाखाहून अधिक रकमेची गणेशोत्सव स्पर्धा त्यांनी आयोजित केली.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे. जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया.